सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीस स्वबळावर लढवणार. आम आदमी पार्टीने सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत स्वबळावर उतरायचा निर्णय घेतला आहे. ही निवडणूक आम आदमी पार्टी झाडू या चिन्हावर लढवणार असल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. या निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीकडे प्रभाग क्रमांक दोन, तीन, चार, पाच, दहा, पंधरा व वीस मधून इच्छुक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले असून इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज वाटप दिनांक एकवीस व बावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात येणार आहेत. त्यानंतर उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याची तयारी असलेल्या उमेदवारांनी आम आदमी पार्टी कार्यालय मिरज तसेच सांगली जुना बुधगाव रोड नवीन आर टी ओ कार्यालयासमोर संपर्क साधावा असे आवाहन आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव वसीम मुल्ला व शहर अध्यक्ष आरिफ मुल्ला यांनी केले. यावेळी तौफिक हवालदार, इम्रान पठाण, गौतम पाटील, कृष्णा माळी, रवी बनसोडे तसेच पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली शहरातील विविध समस्यांची पक्षाला सखोल जाण असून गेल्या दोन वर्षापासून आम आदमी पार्टीने शहरात संघटनात्मक काम सुरू ठेवले आहे. महापालिकेत सुरू असलेल्या भ्रष्टाचाराच्या अनेक फायली उघड करणे, रस्त्याची दुरावस्था, पाणी टंचाई यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर पक्षाने सातत्याने लक्ष दिले आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुकांमध्ये पक्षाला काही प्रभागांमध्ये तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली असून त्यामुळे पक्षाची ताकद निश्चितच वाढली आहे आणि त्याचा लाभ आगामी निवडणुकीत होईल असा विश्वास पक्षाने व्यक्त केला. आम आदमी पार्टी कोणत्याही पक्षासोबत आघाडी न करता स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. मात्र आमच्या विचारांशी सहमत असलेल्या समविचारी पक्षासोबत चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत, परंतु ज्या ठिकाणी आमची ताकद आहे त्या जागांवर आम्हाला योग्य मान मिळाल्यासच आघाडीचा विचार केला जाईल असे जिल्हाध्यक्षांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी वसीम मुल्ला, आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव. आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणूक संदर्भात आम्ही इथं प्रेस घेणं घेत आहोत. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक आम आदमी पार्टी हे स्वबळावर सक्षमपणे झाडू चिन्हावर लढणार आहे. त्याचबरोबर आमच्याकडे आता प्रभाग दहा, प्रभाग पंधरा, प्रभाग दोन, प्रभाग तीन, प्रभाग पाच, चार व वीस या प्रभागातून अर्ज इच्छुकांचे अर्ज देखील दाखल झाले आहेत व बाकी जे इच्छुक असतील, ज्यांना शहराच्या विकासासाठी काम करायचं आणि निवडणूक लढवायचं आहे, त्यांच्यासाठी आम्ही उद्या व परवा दिवशी दोन दिवस अर्ज वाटप ठेवलेला आहे. आमच्या संपर्क कार्यालयामध्ये अर्ज उपलब्ध असेल. त्यानंतर मुलाखत होतील आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये आम्ही आमची आम आदमी पार्टीची पहिली उमेदवारांची यादी जाहीर करणार आहोत. त्याचबरोबर मी सर्व जनतेना आवाहन करतो की आम आदमी पार्टी हा सक्षम पर्याय आणि भ्रष्टाचार मुक्त पक्ष असल्यामुळं महाराष्ट्र सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये आमचे जे उमेदवार असतील त्यांना तुम्ही बहुमताने विजय करावं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आम आदमी पार्टी हा महापालिकेमध्ये पाठवावं. धन्यवाद.
सांगली मिरज कुपवाडसाठी किती उमेदवारी देणार आहे तुम्ही?
सांगली मिरज कुपवाडसाठी आत्ता आमच्याकडे प्राथमिक तर चौदा उमेदवारांचे अर्ज अर्ज आलेले आहेत. त्याचबरोबर आणि दोन तीन दिवसां आम्ही अजून दोन दिवस वाट बघतोय. त्यासाठी आम्ही उद्या परवा दोन दिवस अर्ज वाटप ठेवलेला आहे आणि साधारण उद्या वीस, एकवीस, एकवीस, बावीस, साधारण चोवीसला आम्ही आमची फायनल यादी डिक्लेअर करू.
तुम्हाला अपेक्षा किती आहे उमेदवारांची?
आम्हाला तर अपेक्षा आम- बऱ्याच जेवढ्या जास्तीत जास्त आम्ही उमेदवार लावू शकू तेवढा आम्ही लावायचा प्रयत्न करत आहोत.